नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
सगळ्या समाजाच्या कल्याणासाठी सरकार कटिबद्ध आहे. कोणाचेही कल्याण करताना मतांच्या राजकारणाकडे बघत नाही, असे स्पष्टीकरण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहे. गोव्यातील OBC महासंघाच्या दहाव्या अधिवेशनात ते बोलत होते. Devendra Fadnavis म्हणाले की, OBC समाजाला प्रगतीच्या मुख्य प्रवाहात आणल्याशिवाय विकसित भारताचे स्वप्न पूर्ण होणार नाही. त्यांनी OBC चळवळ आणि महासंघाशी पंचवीस वर्षांचा संबंध असल्याचा उल्लेख करत मुख्यमंत्री झाल्यावर OBC समाजाच्या हिताचे पन्नास निर्णय घेतल्याचे सांगितले. यापुढेही OBC समाजाच्या मागण्या केंद्र आणि राज्य सरकारमार्फत पूर्ण केल्या जातील आणि त्यासाठी निधीची कोणतीही कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. OBC समाजासाठी बोललो म्हणून माझ्यावर टोकाची टीका झाली, पण कितीही कोणीही लक्ष्य केले तरी OBC समाजाच्या हक्कांसाठी लढत राहणारच, असेही फडणवीस म्हणाले. या अधिवेशनाला राष्ट्रीय OBC आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, OBC नेते बबनराव तायवाडे यांच्यासह OBC समाजाचे अनेक नेते उपस्थित होते.
अनेक वेळा आपल्याला माहिती आहे की माझ्यावर OBC समाजाकरता बोललो म्हणून टोकाची टीका झाली, मला टार्गेटही केलं, पण मी सगळ्या समाजाचा विचार केला, मी कुठल्या एका समाजाचा विचार केला नाही. खरं म्हणजे आपल्याकडे अलीकडच्या काळामध्ये एखाद्या समाजाकरता लढतोय म्हटलं म्हणजे दुसऱ्या समाजाच्या विरोधात अशा प्रकारचं जे काही एक चित्र तयार करण्याचा प्रयत्न होतोय, हे चित्र देखील अतिशय चुकीचं आहे. उलट मला तर या गोष्टीचा आनंद आहे की आज मी मुख्यमंत्री आहे, याचं कारण OBC समाजासहित सगळ्या समाजांनी आम्हाला आशीर्वाद दिला, म्हणूनच या ठिकाणी आपण या पदापर्यंत पोहोचू शकलो. आणि म्हणूनच या समाजाचं उतराई होणं, या प्रत्येक समाजापर्यंत विकास पोचला पाहिजे. या ठिकाणी आमचा दलित समाज असो, आदिवासी समाज असो, OBC समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, सगळ्या समाजाचं कल्याण आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आपला आहे.